गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Maharashtra चा अपमान करणाऱ्या सरकारचा करायचं काय? अरे या मोदी सरकार, या NDA सरकारचं करायचं काय? Maharashtra चा अपमान करणाऱ्या या सरकारचं करायचं काय? या Maharashtra.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पंढरपूर तालुका व शहर यांच्या वतीनं आज केंद्र सरकारने 2024-25चा अर्थसंकल्प काल सादर केला. यामध्ये Maharashtra राज्याला कुठल्याही प्रकारची भरीव अशी आर्थिक तरतूद नसल्यानं तमाम Maharashtra तल्या जनतेचा, कष्टकरी, कामगार, शेतकरी यांचा रोष आज या महिलांच्या व जनतेच्या मनातील रोष माध्यमातून पंढरपुरात अर्थमंत्री निर्मला सीतारामन व पंतप्रधान नरेंद्र मोदी यावेळी Maharashtra ला अशा प्रकारची वागणूक का देण्यात आली याचा जाब विचारण्यासाठी हे आंदोलन करण्यात आलं. या बजेटचा एकच दोष Maharashtra वर इतका रोष का, म्हणून बजेटचा एकच दोष Maharashtra वर रोष अशा प्रकारच्या घोषणा देऊन ह्या केंद्र सरकारचा पंतप्रधान मोदी आणि अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या विरोध निषेध करण्यात आला. यावेळी पक्षाच्या सर्व सेलचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी शहराध्यक्ष सुभाष भोसले, तालुकाध्यक्ष संदीप मांडवे, दत्तात्रय मानेमामा, प्रताप पवार, अनिल सप्ताळ, बिपिन देवमारे, अर्जुन शेटे, विजय मोरे, आनंद कथले, सचिन आदमिले, सोमनाथ गोरे, महिला अध्यक्ष राजश्री ताड, सुनंदा उमाटे, सौदागर गायकवाड, अलका लोखंडे आदी उपस्थित होते.